नववर्षाची सुरुवात आणि धार्मिक दृष्ट्या असलेल्या माघ महिन्याचे महत्व तसे पाहिले तर पूर्ण भारत देशात विविध संस्कृती धार्मिक संस्कृतीने नटलेला आहे. यामध्येच संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड भारताचे आणि विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र गजानन महाराज मंदिर या मंदिराकडे संपूर्ण महाराष्ट्रातून पायी वारी पायी दिंडी ही ठिकाणातून निघत आहे. भुसावळ शहरात शहरातून देखील ही श्री गजानन महाराज सेवा मंडळ यांच्या माध्यमातून भुसावळ ते श्री क्षेत्र शेगाव पर्यंत पायी वारी काढण्यात आली. ही पायी वारी दिनांक एक जानेवारीला काढण्यात आली असो काढण्यात आली असून भुसावळ शहरातील राजमार्गावरून ही पायी दिंडीचा शुभारंभ झाला. संपूर्ण भुसावळ शहराचे वातावरण चैतन्य पाहावयास मिळाले. संपूर्ण दिंडीच्या अवतीभोवती भक्तांचे मोतीराम दर्शनासाठी असलेल्या गर्दी एक वेगळीच ऊर्जा परिसरात निर्माण करत होतो. श्री गजानन स्वामी यांचा गजर करणारी ध्वनी याने संपूर्ण परिसरात मंत्रमुग्ध केला होता. श्री गजानन महाराज सर्वांचे आराध्य दैवत आहे. विशेषतः जानेवारी महिन्यात विदर्भाची काशी म्हणून समाजात जाणाऱ्या श्री क्षेत्र गजानन महाराज मंदिराकडे पायीवारी जाण्याचे प्रमाण हे अधिक असतं, ज्याला भुसावळ शहर अपवाद नाही. भुसावळ शहरातील तरुण, वृद्ध, महिला सर्व वयोगटातील भक्तगण या पायवरीत दिसून आले. दर साल बाद प्रमाणे यंदाही या सेवा मंडळाच्या माध्यमातून या पायीवारीचे आयोजन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.